तर आजचा खास मेनू आहे, खासातला खास मेनू आहे. ह्याच्यावरून तुम्ही ओळखलं असेल आणि थंबनेलवरून पण ओळखलं असेल की आजचा मेनू काय आहे. तर आजचा मेनू आहे शिळी pavbhaji.
शिळी pavbhaji.
हा नाही, पाव ताजी आहेत, भाजी शिळी आहे. शिळीचा अर्थ असा की ती भाजी रात्री केली होती, रात्री काही व्हिडिओ बनवता आली नाही, म्हणजे काल तर बनलीच नाही, कालचा ब्लॉगच नाही बनवला, कारण काल दिवसभर मला पुण्यातच गेला, काम चाललं होतं जरा, त्यासाठी पळापळीत, आणि संध्याकाळी येऊन लय थकलो होतो. ती pavbhaji सुद्धा बनवली Sadhanane, पण काय नाही बनवलं व्हिडिओ, म्हणलं जाऊ दे आजचं बनवायच नको.
भूक एवढी लागली होती की ते.
राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आमचे vlog आवडत असतील. आवडत असतील तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. ठीक आहे. तर शिळी pavbhaji खायची आज बेत आहे. म्हणजे पाव रात्री संपले होते, पण आत्ता परत येताना घेऊन आलो. आणि अमूल बटर, म्हणजे रात्री इतकी भूक पण लागली होती, तर बिना बटर लावताच ते काय म्हणतात ना, पाव गरम न करताच आहे असेच पाव खाल्ले होते. म्हणलं जे होईल ते जाईल, खावा आपलं चव येऊन नंतर बघू म्हणलं. पण आता म्हणलं आहे घरात, तर म्हणलं पाव तरी गरम करूयात, भाजी तर आहेच रात्रीची. हे बघा एवढी राहिली आहे. साधना करते आता पाव कडक कडक करल आणि मग खाऊयात. साधना पण आजारी पडली आहे, ती आली दवाखान्यातून. उन्हामुळं 2-3 दिवस ते ऊन थोडंसं ताप जास्त वाढली ना उन्हाची, त्याच्यामुळं ती सुद्धा आजारी पडली, कणकणी आली तिला. तिला आत्ता नव्हतं सांगणार, माझं मीच करणार होतो, पण म्हणलं नाही करू दे तिला, तिला माहिती आहे ते गरम कसं करायचं काय करायचं, त्याच्यामुळे तिला म्हणलं जरा तूच गरम कर, थोडा कमी कर की गॅस, आणि बारीक गॅसवरच जरा हे कर, बारीक गॅसवर कडक होतात ग.
कमीच आहे.
तिला म्हणलं तुझं तू कर व्यवस्थित, नाही का, आपण काहीतरी उद्योग म्हणजे एका भांड्यात जर काम होत असेल तर मला सवय आहे की 4 भांडे काढायची, असं ती म्हटली आहे का नाही, म्हणून ती म्हणली की मला ताप झाला तरी चालेल, माझं मी करते.
नाही, आहेच तो, आहेच ते. ते चहा बनवायचा असला तरी ते चहा
तिची बसण्याची पद्धत बघा कुठे कुठं बसली, किचन वाट्यावरती बसून काम चाललंय.
बघ
हां बघवत नाही.
बघत नाही का?
काय होतंय तुला, बोतागत अवतार केलायस? हा चला थंबनेल तरी झालं तुझं. Sadhanane बनवले कट्ट्यावरती बसून pavbhaji. आपल्याला काय अपने को खाने से मतलब है.
या मित्रांनो, pavbhaji खायला. साधी pavbhaji आहे आपली, जास्त काही स्पेशलवाली नाही आहे. ते अशा पद्धतीची काहीशी pavbhaji आहे आपली. तर अजून तरी मी माझ्या काही व्यवसाय पण छोटी मोठी हिंट आहे, पण साधारणतः आपले ज्यावेळेस 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील ना, तर त्यावेळेस मी तुम्हाला मी नक्की काय करतो, म्हणजे माझा व्यवसाय काय, त्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती देईल. आणि थोडीफार हिंट आहे, जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, थोडीफार हिंट दिलेलीच आहे मी की ॲक्च्युलीमध्ये माझा काय व्यवसाय आहे किंवा आहे असेल तर माझा काय व्यवसाय आहे काय नाही ते मी हिंट दिलेली आहे. आणि जे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहितीच असेल, बरेचसे सबस्क्रायबरांना, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ज्यावेळेस आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील त्यावेळेस मी ती हिंट तुम्हाला देईल. मी हिंट देण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेल. आता ॲक्च्युली आपण निघालोय पुण्याला, अजून तर काय फोन नाही आला तसा पुढून, पण एकचं टायमिंग दिलं तर आता जवळपास 1:45 वाजल्या, अजून तरी काय फोन तसा आलेला नाही. पण बघूयात काय होतंय, एकदा फोन करून बघूयात आणि मग निघूयात आपण. ठीक आहे. कोणी का
बरी.
लय आगाव आहे ती.
मी pavbhaji खात होते त्याच्या बस नंतर ते.
कोणाला वाटेल का एवढी गरीब आहे.
बाथरूमला आली होती, तिने काय केलं, असं केलं वाटतं, असं हिला तिने गप्पस म्हणून बेल्ट घेतलं आणि सांग दिशेने आणलं.
हा
मी बाथरूम मध्ये थया थयाच नाचायला लागली.
कोणी कोणी हाणला?
मग अशी दुपारी तर
कोणी हाणला?
तिने जोरात बेल्ट लावला परीने तर
तिने कोणी? हे घाल नाकात बोट घाल ना.
आईस्क्रीम येते हो.
परीने मारलं
उन्हाळा आईस्क्रीम पाहिजे का?
नाही.
खायचं ना,
अशी आईस्क्रीम निघते.
खायचं खायचं. अय अय झोपतय दिवसभर. अय
आणि ते मला चाकू पण दाखवत होती.
अय गुंडीस का तू? अय इकडं इकडं बघायचं. गुंडीस का तू? इकडं इकडं गुंडीस का?
आणि तुम्ही म्हणता की हाणायचं नाही तिला.
अय काय म्हणतोय?
पडेल पोरगी, पडेल हाताव.
किती नाटक, किती नाटक चाललं.
एवढी झोप आहे रात्री 12 आणि 1 वाजता झोपतीस आणि सकाळची उठायच्या नावानं बॉम्ब करती. चल उठ उठ. हाय का?
पडशील पडशील
मम्मी सांगती दुपारी आली होती ना मम्मी, तेव्हा परीनं प्रांजलला लय जोरात बेल्ट आणला. प्रांजल नाचायच लागली, एवढा जोरात आणला. आणि प्रांजल म्हणते मला चाकू पण दाखवती. गुंडी झाली का ग तू? गुंडी झालीस? चाकू कसं मग तसं केलं, मग काय झालं? तू हाणणार आहेस का तिला? तुझ्यापेक्षा मोठी आहे ना ती, मग तिच्यापेक्षा छोटी आहेस, मग काय झालं? मग हाणतात का परत? तू हाणच, मग तुला फटकावतो धरून.
हे बघ, हे बघ.
कशी बोलती या, ऐकलं कशी बोलती, मी छोटी आहे ना. हा
परी, परी हे बघ,
ठेंगा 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 ठेंगा
परी हे बघ.
ठेंगा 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 परीला ठेंगा परीला ठेंगा
मी दीदीची पाठ आहे, दीदी माझी लाडकी आहे. काय नाही,
काय नाही फरक, किती काय करू.
गंगा जमुना सरस्वती बायाला लागल्या.
एक साथ होत एक साथ.
लागले व्हायला
गंगा जमुना सरस्वती बायाला लागल्या.
दाव.
गंगा जमुना.
ही ही वय रडायची. बघ मम्मी कशी करते, बघ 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 की.
ठेंगा परीला ठेंगा ठेंगा परीला ठेंगा.
लय लय मस्तीखोर झाली परी, लय अजिबात ऐकत नाही.
डॅम्बिस
डॅम्बिस झाली डॅम्बिस. हा काय म्हणते ना ती, मी रगील नाही काय आगाव आहे आगाव.
नाही, आगाव नाही, आगाव
हो का कोण?
हा
नाही, मी रगेल नाही, रगेल काय ते आहे.
ती रगील नाही म्हणती, मी आगाव आहे. हा असा डायलॉग आणती. तिला तर काय म्हणलं ना, हा मी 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 आघाव आहे आघाव.
तेच तेच आठवण आहे काय ते.
हा
मी रगील,
मी रगील नाही रगील आघाव आहे, हाय ना?
आगाव आहे, आगाव.
मी आगाव आहे आगाव.
हा हाय ना, आगाव आहे आगाव असा डायलॉग आणती, हाय ना ग? हा अय आघाव, अ आघाव, अय आघाव, अय आघाव. हा मग माझ्यापाशी काय आहे तुझं आता? आता असं काय करतायस आता? जा हातपाय तोंड धु, पळ, केस बिस विचार.
हे बघा मी काय आणलं.
Sadhanane आता ऑनलाईन ऑर्डर दिली होती आत्ता, म्हणजे त्याला दिलेले 3-4 दिवस झालं, पण ते आत्ता ऑनलाईन ऑर्डर आली. काय ऑर्डर आली ते सांगतो तुम्हाला. आता आम्ही फोडलं ते ॲक्च्युलीमध्ये. तर ही परीसाठी ड्रेस मागवला होता तिनं मेशोवरून. परी अरे बाळा, बघ तुला ड्रेस आणला मम्मीने.
अरे thank you तरी म्हण.
परी घालून दाखवल.
कापड छान होतं.
हा.
कापड उन्हाळ्यासाठी सफिशियंट आहे.
ना? कुठं?
गव्हाला नाही, गावाला. गावाला.
बघा, छान दिसतोय का मित्रांनो? कमेंट करून नक्की सांगा. आमच्या परीचा ड्रेस आहे का नाही? परी केस कोण विचारणार ते काय आहे? हे थांब, असं सरळ बरं आहे परी, बघू.
छान बसलं.
हा, केस फक्त विचारायचे राहिलेत अजून. हा, गोल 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 रिंग रिंगा रिंगा.
उद्या जायचं ना घालून, उद्या बुधवार आहे, स्कूलला जायचं ना उद्या घालून. हा.
छान दिसतंय का मित्रांनो? कमेंट करून नक्की सांगा. कितीला भेटला Sadhana?
171 रुपये.
171 रुपयाचा ड्रेस आहे बघा.
किमतीच्या मानाने ड्रेस चांगला.
हा, नाही तर हे ड्रेस इथं घेतला तर 300च्या खाली नसता कोणी दिला.
500 पर्यंत गेला असता. कापड चांगलं आहे याचं.
नाही, 300 350 घेतला असता.
कापड चांगलं आहे.
171.
171.
ह्याच्यावर नाही दिलं तसं काय साईज बिल.
अगं उद्या घालायची ना शाळेत.
होय रे, ह्याच्यावरती प्रिंट आउट वरती नाही काय अमाऊंट दिलेली त्यांनी.
हा.
असू द्या, चला आपल्याला आवरायचंय, हॉटेलवरती जायचंय. हॉटेलचे काही बोर्ड आहेत ते चेंज करायचे आहेत, मेनूचे वगैरे जे बोर्ड आहेत ना ते चेंज करायचे आहेत. आता त्याला 1.5 वर्ष झालं आपण चेंज केलं नाही, ते आता खूप खराब झालेलं आहे. तर म्हणलं आता नवीन बनवायला टाकावेत आणि म्हणजे थोडंसं अजून चांगल्या पद्धतीने दिसेल नाही का.
200 मुलं सांगितलं.
काय आपल्या जागा कमी आहे ना, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. जागा कमी असल्यामुळं ॲक्च्युली 4 टेबल आहेत आपल्या इथं, आणि ते 4 टेबल असल्यामुळे ते काय होतं, जागा पुरत नाही लोकांना.
त्याच्यानंतर त्यांचं सगळं असतं.
तर हरकत नाही आहे.
हा
म्हणजे काय होतं, आमचं किचन पण बारीक पडतंय, चपात्या आम्हाला बाहेर करावं लागतात, त्याच्यामुळं कस्टमर आलं तर वेटिंगला थांबतंय, त्यामुळं आपल्याला जागा नाही आहे तिथं.
परी, परी इकडे आहे का?
आणि जी रेट लिस्ट आहे ती जुनी आहे, त्याच्यावर चेंज केले होतं आम्ही नवीन रेट लिस्ट, पण आता परत आम्ही रेट लिस्ट चेंज करणार आहे आणि सगळ्यांना सफिशियंट पडेल, कारण चवीच्या बाबतीत आपला नाद करायचा नाही, घरगुती पद्धतीनं आपलं जेवण आहे, त्याच्यामुळं रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे आपल्याला. तर आपण जे केलं होतं, जे रेट प्राईस ठेवली होती ते आता चेंज करून पुन्हा आता नवीन रेट प्राईस करणार आहे त्याची.
नाही खाताय.
तर काय रेट करणार आहे काय नाही तुम्हाला सांगेल. म्हणजे आम्ही सगळ्यांनी विचार करूनच हा निर्णय घेतलेला आहे की बाबा आता काहीतरी वेगळं थोडंसं करावं नाही का. आणि सगळं घरगुती असल्यामुळे जेवण लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, बरीच लोक आपल्या इथे जेवण करतात, हे करतात नाही का. तरी अजून पुण्याच्या वगैरे लोकांना, जे बाहेरचे लोक आहेत त्यांना अजून आपल्या हॉटेलबद्दल माहीत नाही. पार्किंगचा आपल्याला खूप मोठा इश्यू होतोय, तरी लोक गाड्या लावून येतात आमच्याकडं नाही का, पार्किंग करून येतात.
हम्म.
म्हणजे त्या बाबतीत आपलं झालं आहे, चांगल्या पद्धतीने नाव झालेलं आहे साधनाचं, साधनाच किचनचं.
हा अच्छा, बाहेर जायचं प्रांजलला. आणि हा बघू प्रांजल
तर आता तो
छान आहे.
प्रांजलला आधी हिचा बघू पसंत
साधना आमची बघती सगळा बिझनेस जो हॉटेलचा आहे तो.
परत प्रांजलच्या मापाचा
माझा आहे तो वैयक्तिक सेपरेट आहे, मी तुम्हाला सांगितलं. पण तो कधी मी सांगणार आहे तुम्हाला की माझे ज्यावेळेस 10,000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होतील त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे की मी ॲक्च्युली काय बिझनेस करतो.
छान आहे कलर.
ठीक आहे. काय दाखवताय बघा.
हा प्रांजलच्या मापाचा आहे कलर मध्ये. ड्रेस मटेरियल, फ्रॉक दुसरा एक फ्रॉक बघते ना, दुसरा एक फ्रॉक मागवलाय परीला. प्रांजलला बघते तर त्याच्यातून प्रांजलला नाही आहे, त्याच्यातून दुसरा कलर आहे प्रांजलला.
हां हां.
300 पर्यंत आहे तो ड्रेस, म्हणजे मस्त वाटते ते.
तर आता जवळपास 6:55 झालेत आणि आता आपलं चाय वगैरे तर पिऊन झाला. दोनदा चाय पिलो बरं का, एकदा नाही दोनदा पिलो. तर आपले आता जायची तयारी झाली हॉटेलवरती. पॅन्टीच नाहीत, घालायचं काय, काय करू? नाईट पॅन्ट घालावी असं वाटतंय. तसं पण आपल्याला कोण बघणार आहे आता, आपलं झालं गेलं आता, त्याच्यामुळं <laughs> T shirt night pant okay. आपला पोशाख. एक गडबड झाली आपली. <laughs> आपण घालत होतो नाईट पॅन्ट, पण विषय असा झाला की ती नाईट पॅन्ट कदाचित चुकून वापरलेली म्हणजे घातलेली नाईट पॅन्ट घडी घालून आतमध्ये कपाटात ठेवून गेली. आज घालत होतो तर ती बघितली तर जरा खराब होती, म्हणून नाईट पॅन्ट कॅन्सल केलं आणि तिला धुवायला काढली. ही म्हटलं पॅन्ट घालाव, ही पण धुतली नव्हती, हिला पण आता धुवायला काढली. तर सकाळच्याला हे धुवायला जातील. मग काय केलं, ही ब्ल्यूवाली घातली बघा मी. ठीक आहे, तर आता आपण निघूयात. साधना दूध गरम करायला ठेवलं होतं, ते बंद केलं. त्यांची आता पूजा चालली, इकडं मोबाईल बघायचं चाललंय आणि आपण आपलं कामानं निघूयात, हॉटेलवरती जाऊयात. चावी, मेन चार्जर. आणि आता हॉटेलवर आहे. साधना मागाशीच आली होती 8 वाजताच, कस्टमर होतं ना त्याच्यामुळं ते 8 वाजताच आली होती, 8, 8:15च्या दरम्यान. तर निघाली होती 9:30 वाजता, पण ती जी राहिली तर राहिली. आता 10:30 वाजले, हॉटेल बंद करायला घेतलेलं आहे, सगळं आवरलं आहे हे बघा. तर जवळपास एक अजून एक 10-15 मिनटं लागतील, मग आपण घरी जाणार आहे. जेवण वगैरे करून मग बाकीचं आपलं झोप होईलच. काय कसली पळापळ चालली तुझी?
पार्सल करते पोरा.
कोणाची?
बरं
तर 2-3 दिवसात आपलं चाललंय बाहेर जायचं प्लॅनिंग, पण अजून काय नक्की झालेलं नाही. पण बघू आता कसं काय होतंय. म्हणजे लॉंग टूर होणार आहे कदाचित, बहुतेक तिरुपतीला आपण जाणार आहे या. पण बाईकनं जायचं का ट्रेननं जायचं हे अजून काही डिसाईड झालेलं नाही आहे.
हॅलो, झालं का?
मोटो व्लॉगिंग करत जावं की ट्रेनने जावं हे अजून काही नाही आहे डिसाईड, पण बघूयात जसं प्रेफर होईल त्या हिशोबानं आपण जाऊयात.
हा, ठेवू का बाहेर? मी काल रात्री काय दिलं पार्सल?
बाईकने तर बाईकने किंवा मग ट्रेनने तर ट्रेनने.
काल रात्री का परवा दिवशी रात्री बाहेर नव्हतं का ठेवलं काउंटरवर?
जर इन केस जर फर्स्ट टाईम आपण बाईकनं जाण्याऐवजी जर ट्रेननं गेलो तर ते मला वाटतं बेटर पडेल, कारण उष्णता एवढी या, ऊन इतकं कडक आहे आणि आपल्याकडे काय रायडिंग जॅकेट वगैरे नाही आहे सध्या.
काय दिलं होतं?
त्यामुळं लॉंग टूर करायचा काय विषय नाही, पण रायडिंग जॅकेट नाही आहे आपल्याकडं, नाही तर आपण ते पण केलं असतं.
कधी? परवा दिवशी दिलता ना? मी काय लिहिलेलं नाही परवा दिवशीच
पण अजून 70% साधारणतः आपण जे करणार आहे ते मोटो व्लॉगिंग म्हणजे मोटर राईडच करणार आहे तिरुपतीची.
बाहेर ठेवलेलं म्हणून म्हणलं, कारण सकाळच्या फक्त चार चपात्या नेल्या होत्या परवा दिवशी, संध्याकाळी भाजी चपाती.
30% आहे की आपण ट्रेनने जातोय. पण बघूयात कसं जमल तसं तुम्हाला मी अपडेट देईलच.
हा,
ठीक आहे. तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ पाहून मला सांगा की मोटो राईड करू की ट्रेनने राईड करू, तुम्ही कमेंट करून मला सांगा. त्या हिशोबानं ज्यांच्या कमेंट जास्त येतील ज्या ह्याच्या, तर त्या हिशोबानं आपण ती राईड प्लॅन करूयात. या 2-3 दिवसात होणार आहे, परवा दिवशी किंवा तेरावा दिवशी करणार आहे आपण नियोजन. रात्री काय आपल्याला व्हिडिओ एंड नाही करता आला, कारण इतका कंटाळा आलता आणि कणकणी वगैरे जरा 2-3 दिवस जाणवतच होती. तर रात्री कणकणी आली ती रात्री काय व्हिडिओ एंडच नाही केला. आता चाललोय बघा परीला शाळेत सोडवाय. तिनं काल घातलेला जो काल आणलेला आहे ना ड्रेस तो घातला आहे. आणि आता आलंय आम्हाला पाणी. पाण्याची आम्हाला इतकी गडबड असते ना मित्रांनो.
तोच राहिला हंडा घासायचा.
आता ते पलीकडचं प्यायचं आहे ना अलीकडचं पाणी आहे ते वापरायचं आहे. आता विषय असा आहे की फक्त 10 ते 15 मिनटं पाणी सोडते ती. आता हा पूर्ण बॅलर खाली झाला आहे. आता इथं नळ लावायचा, तिथं नळ, तिथं पाईप लावायचा. आणि आम्ही काय करतो, हा डायरेक्ट नळ खोलतो, त्याशिवाय भरतच नाही पाणी. हा जो आहे ना नळ, हा डायरेक्ट खोलून साईडलाच ठेवतो काही अशा पद्धतीने. त्यावेळेस जाऊन कुठेतरी थोडंफार आपलं पाणी भरलं जातं, कारण पाणीच नाही. पाण्याची अवस्था इतकी वाईट आहे, म्हणजे 4-5 दिवसाला आम्ही टँकर मागवतोय सोसायटीमध्ये, पाणीच नाही आहे. आपल्याच इथं नाही आहे, सासवडमध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे पाण्याची इतकी बॉम्ब झाली की मापाच्या बाहेर, शेवटी टँकरनं पाणी घ्यावं लागते. आणि आता आले पाणी प्यायचं, आले प्यायचं किती 3 हांडं भरलं की पाणी जाते, 3-4 हांडं भरलं की तिथं 5च मिनटं सोडतात पाणी. बघा 2 हांडं तर भरून झालं, तिसरा हांडा भरला तर भरणार, नाही तर तो सुद्धा तसाच ठेवावा लागतोय.
तर काय करूया मित्रांनो, आत्ताची व्हिडिओ ही जी कालची व्हिडिओ आणि ही व्हिडिओ आहे ही इथंच एंड करूयात. व्हिडिओ कशी वाटली, आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊया. तोपर्यंत till then bye bye bye.